शालार्थ I D घोटाळ्यासंदर्भात जे आहे ते पाच लोकांना, पाच शिक्षक अधिकाऱ्यांना इंटरिम बेल भेटली आहे. कोण काय काय आहे, काय नाव आहे त्यांचं?
आज न्यायालयाने पाच मोठ्या अधिकाऱ्यांना अंतरिम जामीन मंजूर केलेला आहे. त्या पाच लोकांमध्ये श्रीमती रोहिणी कुंभार, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद नागपूर, श्री सिद्धेश्वर गाडुसे, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नागपूर, Shri Ravindra Katolkar, joint secretary board office Nagpur, Shri Dipendra Lokhande, assistant director Nagpur, तसेच वेतन अधीक्षक निलेश वाघमारे यांची अंतरिम जामीन मंजूर झालेली आहे.
काय काय प्रेर होती आणि का बरं बरं त्यांना त्यांना जामीन घ्यावं लागलं?
सध्या शासनाने एक जी आर काढलेला आहे आणि त्या जी आरमध्ये श्री निलेश वाघमारे अधीक्षक वेतन पथक यांना निलंबित केलेलं आहे. त्या जी आरमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की या पाचशे ऐंशी बोगस शालार्थ आय डीमध्ये जे कोणी समाविष्ट शिक्षक, संस्थाचालक किंवा इतर आजी माजी शिक्षणाधिकारी समाविष्ट असतील त्यांच्यावर सुद्धा फौजदारी गुन्हा दाखल करावा. त्यामुळे आपण आज न्यायालयामध्ये अंतरिम जामिनीचा अर्ज घातला आणि तो न्यायालयाने मंजूरसुद्धा केलेला आहे.
यात असं म्हणू शकतो का की शालार्थ I D घोटाळ्यात या शिक्षकांचा सहभाग असू शकतो म्हणून त्यांनी बेल घेतली आहे?
आपण असं म्हणू शकणार नाही की यामध्ये शालार्थ घोटा घोटाळ्यामध्ये हे सहभागी आहेत. ॲक्च्युली हे एक हिऱ्याची असते. या हिऱ्याचीमध्ये असं असते की एक बिंदू नामावलीनुसार मी तुम्हाला एक पद्धत सांगतो की कशी नियुक्ती होते आणि कसा शालार्थ I D create होतो. सर्वप्रथम शाळेची पटसंख्या तपासली जाते. पटसंख्येनुसार संच मान्यता होतो आणि संच मान्यतेनुसार एखादा शिक्षकाची रिक्वायरमेंट आहे की नाही हे विद्यार्थ्यानुसार ठरवलं जाते. जेव्हा शासन संच मान्यता देते त्या संच मान्यतेमध्ये जर एखादं पद क्रिएट केलेलं असेल तर त्यानुसार संस्थाचालक हा जाहिरात देतो. त्यानंतर मुलाखती होतात. मुलाखती झाल्यानंतर त्या शिक्षकाची नियुक्ती होते. नियुक्तीचा प्रस्ताव जो आहे शिक्षणाधिकारी कार्यालयात पाठवला जातो. शिक्षणाधिकारी कार्यालय त्याला अप्रुव्हल म्हणजेच मान्यता देते. मान्यता दिल्यानंतर ती फाईल परत शाळेकडे, संस्थेकडे येते. त्यानंतर त्याची शालार्थ आय डीचा प्रस्ताव तयार होतो. शालार्थ आय डीचा प्रस्ताव हा शिक्षणाधिकारी कार्यालयात पाठवला जातो. शिक्षणाधिकारी तीच फाईल डेप्युटी डायरेक्टर म्हणजे शिक्षण उपसंचालक कार्यालयात पाठवते. शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये तीन लोकांचे शिष्टमंडळ आहे. ते शिष्टमंडळ ती फाईल पूर्ण तपासते आणि तपासल्यानंतर ती शालार्थ I D जे आहे शिक्षण उपसंचालक प्रोव्हाइड करतो. त्यानंतर ते वेतन अधीक्षकाकडे जाते. वेतन अधीक्षक जे आहे हे त्यांना अप्रूव्ह करते. अप्रूव्ह केल्यानंतर त्यांचं वेतन जे आहे वेतन अधीक्षक कार्यालयात पाठवलं जातं. वेतन अधीक्षका कार्यालयाकडून शिक्षणाधिकारी हे स्वाक्षरी करतात. स्वाक्षरी केल्यानंतर त्यांचं वेतन ट्रेझरीमध्ये जातं आणि ट्रेझरीमधून त्यांचं वेतन हे बँकेत परस्पर शिक्षकांच्या अकाउंट खात्यामध्ये जमा होतं आणि खात्यातून शिक्षक हे पैसे विड्रॉल करतात. त्यामुळं एक पर्टिक्युलर व्यक्ती यामध्ये सहभागी आहे असं म्हणता येणार नाही.
ठीक.
सर,
सरकारला काय आवाहन करणार आहे?
मला शासनाला एकच आव्हान करायचं आहे की करप्शन जे आहे हे खालच्या लेवलवरून वरच्या लेवलपर्यंत होत असतं, हे प्रत्येकांना माहिती आहे. एक आणि हे जे करप्शन झालेलं आहे हे पाचशे ऐंशी शिक्षकांच्या बोगस शालार्थ I D बाबतीत प्रकरण गाजत आहे. एखादा शिक्षक जेव्हा नोकरीवर लागतो तेव्हा नोकरीवर लागताना तो आपल्या घरची शेती विकतो, आपलं सोनं विकतो किंवा एखाद्याकडून हात उधारी आणतो किंवा एखाद्याकडनं व्याजाने पैसे घेतो. समजा या शिक्षकांच्या नोकऱ्या गेल्या तर संपूर्ण परिवार त्यांचा रस्त्यावर येईल. मला शासनाला कळकळीची विनंती आहे की याकडे थोडंसं दुर्लक्ष करून शासनाने त्या शिक्षकांच्या नोकऱ्याकडे लक्ष द्यावं आणि त्यांचा परिवार उद्ध्वस्त होण्यापासून वाचवावं.
काय त्यांच्या अधिकारावर डल्ला आहे हा?
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, पण हे सर्वप्रथम व्हायला पाहिजे होतं, परंतु आता ही प्रोसेस घडून गेलेली आहे. आणि समजा एखाद्याला रोजगार मिळालेला आहे, त्यांचा पोटापाण्याचा किंवा त्यांच्या परिवाराचा आधार मिळाला आहे, हा आधार जर त्यांच्याकडून हिरावला गेला तर डेफिनेटली त्यांना सुसाईड केल्याशिवाय पर्याय उरणार नाही किंवा त्यांचा परिवार रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही.